नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक पौर्णिमा, कार्तिक स्वामींचा हा दिवस असतो, त्यामुळे कार्तिक स्वामींना त्यांची अतिशय प्रिय असे २ मोरपीस अर्पण करून हा उपाय आपल्याला करायचा आहे. यासोबतच आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर काही शब्द लिहायचे आहेत, यामुळे आपल्या घरात नकारात्मकता येणार नाही. कारण बघा, कुठलेही दुःख, अडचणी, संकट जे आहेत ते दरवाजातून आत येत असतात. म्हणून आपल्या घरावरती दुःखाचा डोंगर येऊ नये, घरामध्ये फक्त सुख यावं यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या दिवशी हे काही उपाय करायचे आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे मी तुम्हाला सांगते की पौर्णिमा प्रारंभ हा 4 नोव्हेंबर मंगळवारी रात्री 10:37 आहे आणि पौर्णिमा समाप्ती 5 नोव्हेंबरला बुधवारी सायंकाळी 6:49 आहे. त्यामुळे त्रिपुरारी पौर्णिमा ही कार्तिक पौर्णिमेचा सत्यनारायण आणि 750 वातीचा जो उपाय आहे प्रज्वलित करण्याचा, तो आपल्याला बुधवारी 5 नोव्हेंबरला संध्याकाळी करायचा आहे. आता बघा, त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे कार्तिक पौर्णिमा असं सुद्धा म्हणतो. पौर्णिमेच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो ते खूप लाभदायी ठरतात आणि करायलाच पाहिजे. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते. आपण बघा, प्रत्येक सुखासाठी झटत असतो, प्रत्येकजण बाहेर जाऊन कष्ट करत असतो. प्रत्येकाला बघा नशिबाची साथ मिळण्यासाठी आपण प्रभावी दिवशी काही उपाय जर केले तर तुम्ही जे काही कष्ट केलेले आहेत किंवा करताय त्याला नशिबाची साथ मिळते आणि मग तुम्ही केलेल्या कष्टाचं तुम्हाला फळ मिळतं. मग असं काय होतं बघा, आपण खूप कष्ट करतो आणि बघा त्याच्यामुळे आपण असा विचार करतो, मी एवढं कष्ट करते, मी एवढं, तरीही मला पाहिजे त्या गोष्टी मिळत नाही, माझ्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही आणि मग आपण कुठे ना कुठे वाईट मार्गाला जातो आणि मग कुठेतरी खचून जातो. तर असं व्हायला नको म्हणून तुम्हाला अमुक एक प्रभावी दिवशी काही सेवा करायच्या आहेत. आता त्यातीलच एक प्रभावी दिवस म्हणजे कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा. बघा, या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी 750 वातींच्या प्रज्वलित करून ज्या वाती आहेत त्याचा उपाय करायचा असतो. तर ह्या ज्या 750 वाती आहेत त्या जाळायच्या असतात आपल्याला. तुमच्या जवळपास जर शंकरांचं मंदिर असेल किंवा महादेवांचं पिंड असेल किंवा मग कार्तिक स्वामींचं कुठे मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला जर किंवा मग ह्या कोणत्याच देवांची मंदिरं जवळ नसतील तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जा. तिथे कार्तिक स्वामींचा फोटो ठेवलेला असतो, तर तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता आपल्याला वर्षभर कार्तिक स्वामींचं दर्शन घेता येत नाही.
बघा,
वर्षातून हा एकच दिवस असतो ज्या दिवशी स्त्रिया कार्तिक स्वामीचं दर्शन घेऊ शकतात आणि हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. तर बघा, कार्तिक स्वामी कोण होते? तर कार्तिक स्वामी हे गणपती बाप्पांचे भाऊ होते. त्यांनी बघा, त्यांची जर आपण या दिवशी सेवा केली आणि उपाय केले तर आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडत असतात. तर उपाय काय आहेत? तर बघा, तुमच्या जवळपास जर एखादं कार्तिक स्वामींचं मंदिर असेल, स्वामी समर्थांचं मंदिर असेल, तिथे जा. तुम्हाला 2 मोरपीस घ्यायचे आहेत. त्यानंतर कार्तिक स्वामींना त्यांच्या फोटोजवळ, मूर्तीजवळ, चरणाशी तुम्हाला ते अर्पण करायचे आहेत. मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे, हे देवा, माझ्या घरामध्ये सुखशांती नांदू दे, घरामध्ये नकारात्मकता येऊ देऊ नको. मनापासून प्रार्थना करायची, जे काही मनात आहे ते सांगायचे त्यांना आणि अर्पण केलेलं जे मोरपीस आहे त्यांपैकी एक मोरपीस कार्तिक स्वामींच्या चरणावरच ठेवायचं आणि एक मोरपीस आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आणि त्या मोरपिसाला हळदी कुंकू अक्षदा वाहून प्रार्थना करायची आणि नंतर तो मोरपीस तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला लावायचा आहे. छोटीशा जागा असेल तिथे तुम्ही लावलं तरी चालेल किंवा मग तुमच्या तिजोरीत ठेवायचा आहे. असा हा अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. कार्तिक स्वामींचं वाहन हे मोर होतं आणि मोरपीस हे त्यांना अतिशय प्रिय आहे. आपण बघितलं असेलच की सरस्वती देवीला सुद्धा मोरपीस अत्यंत प्रिय आहे. म्हणून घरामध्ये मोरपीस ठेवल्यामुळे घरातील सगळ्यांची प्रगती होते, नकारात्मकता घरामध्ये येत नाही. म्हणून हा अतिशय प्रभावी उपाय आहे. याचा फायदा आपल्याला खूप होतो. यासोबतच बघा, या दिवशी तुम्हाला कार्तिक पौर्णिमेला
तुम्हाला कार्तिक स्वामींचं
दर्शन घेऊन त्यांना हार, नारळ, खडीसाखर ठेवून त्यांचा सन्मान करायचा आहे आणि कार्तिक गायत्री मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तो मंत्र असा की ओम षण्मुखाय विद्मही महासेनाय धीमही तन्नो षष्ठ प्रचोदयात. मी पुन्हा एकदा तुम्हाला मंत्र सांगते, नीट ऐका. ओम षण्मुखाय विद्मही महासेनाय धीमही तन्नो षष्ठ प्रचोदयात. आता ही झाली तुमची सेवा. आता बघा, मुख्य दरवाजावरती तुम्हाला काय लिहायचं आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. पौर्णिमा काळातच हे करायचं आहे. सकाळी, संध्याकाळी, दुपारी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करा, पण पौर्णिमा काळातच करा. अष्टगंधाने तर बघा, हळदी कुंकू चालेल का असं विचारू नका. अष्टगंध जे देवाच्या दुकानात मिळतं, तर मुख्य दरवाजाच्या मागच्या साईडला, बाहेरच्या साईडनी जे मेन डोअर दिसतं तर तिथे नाही, आतमधून आतल्या साईडला तुम्हाला मुख्य दरवाजाच्या मागे तुम्हाला शक्यतो चंद्रोदयाच्या वेळी संध्याकाळी
मी जो बघा स्क्रीनवरती दिलेला आहे ते तुम्हाला लिहायचं आहे. चंद्रोदयाच्या वेळी पार्वती, शंभूती, प्रीती, संतती, अनुसया व क्षमा या 6 कृतिकांचे स्मरण करून स्वतःच्या घराच्या प्रवेशद्वाराच्या मागील बाजूस अष्टगंधाने कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशुन व शशुक अशी नावे लिहावीत व त्या नावांची पंचोपचार आपल्याला पूजा करायची आहे.
त्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं, धूप ओवाळून घ्यायचा, त्यानंतर फूल अर्पण करायचं आणि त्यांना मनोभावे प्रार्थना करायची बाकी माझ्या घरामध्ये नकारात्मकता येऊ देऊ नका, वाईट गोष्टी घराच्या बाहेरच राहू द्या, घरामध्ये प्रवेश करू नका देऊ वाईट गोष्टींना. बघा, मासिक धर्म जर असेल तुमच्या घरामध्ये कुलस्त्रीला तर तिला हा उपाय आहे तो करता येणार नाही. मग घरातील कोणीही पुरुषांनी मुलांनी केला तरी चालेल. त्यामुळे हा दिवस बघा वर्षातून एकदाच असतो, त्यामुळे घरातील कोणाकडूनही हा जो उपाय आहे तो नक्की करून घ्या. मासिक धर्म असेल तर करता येणार नाही. आणि बघा, अतिशय महत्त्वाचा हा उपाय आहे. आता बघा, हे कधी पुसायचं तर असं काही नाही आहे, तुम्ही जेव्हा दरवाजा पुसाल त्यावेळेस पुसलं तरी चालेल. तर असे हे अत्यंत प्रभावी दोन महत्त्वाचे उपाय कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी,
त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आवर्जून करायचे आहेत. बघा, अत्यंत महत्त्वाचे असे आणि उपयुक्त हे दोन उपाय आहेत. तर मी खरंच हात जोडून विनंती करते की ज्याला ज्याला खरंच शक्य आहे आणि हा उपाय करण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करावा. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.